हे नरसिंह, रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान। ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान।
दुसरी माझी ओवी ग, माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात्। ॐ स भूमिं विश्वतो वृत्वा दन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. सह्याद्री मत नाही, शिवछत्रपतींचा स्वराज्य रमत नाही, स्वराज्यातील मावळा खाली बघत नाही, तो नजरेला नजर त्याच कालावधीत लखुजी जाधव व त्यांचे सहकारी आणि सम्राट स्वराज्याचे काळजात राहती राजे आमच्या, रक्तात वाहती राजे. कलेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, यांना माझा मानाचा मुजरा. शिवाजीच्या पाठीला गाठल्याशिवाय राहत नाही. आदर्शांचे राजे शिवछत्रपती. छत्रपती नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विद्यानिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मुद्रा. छत्रपती
ध्यानीमनी बाळाचाच विचार होता तिच्या ध्यानीमनी. गड उतरणाऱ्या माऊलीचे नाव होते हिरकणी. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी शहाजी भोसले यांच्या.
जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. भाळी चंद्रकोर मनगटात हाय जोर, भाळी चंद्रकोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातेच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे, झडू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. बाळा तुझिया साठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तोडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे.
स्वराज्य स्थापण्यासाठी जन केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती.
घेऊन भगवा तो हाती सुराज घडवण्यासाठी, सुराज घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
जिजाऊंच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. भाळीचंद्र कोर मनगटात हाय जोर, भाळीचंद्र कोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातेच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. मर्द
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगम रक्तात जागू दे गाज भवानी माता.
हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी, हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी.
श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी. पायाची वाहण होऊ दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र.
माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात र, सौराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी ही रात र. वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
बळजाचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त सळे वैरी पळे काक दिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात डावला.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मनाशी संगत लावून शान तुफान विमान नाच करू जीव शिवबाच्या पायावरी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
राज आल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे जी. पानिगत बारगात गान आभाळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे जी. पानिगत वारगात गान आभाळा भरी, शिवबा राज डंका वाजे जी. गडाने वाजे मराठीचे.
पदरावरती करताय. शिवधर्म यूथ फेडरेशननं सुंदर असा कार्यक्रम घेतला. मी महाराष्ट्रात अनेक मंडळं पाहिली, पण खऱ्या अर्थानं अध्यक्ष नसलेला मंडळ या महाराष्ट्रात कुठं असेल तर ते तासगाव तालुक्यातल्या निंबळकच्या मातीमध्ये आहे. एकदा जोरदार टाळी त्या पोरांसाठी झाली पाहिजे. तुम्हाला काय सांगू, आमच्या मंडळाला एकूण ऐंशी वर्ष झाली आणि या वर्षी अध्यक्ष पदावर भांडणं झाली. मी पोरांना म्हटलं तुमचं कसं काय? ते म्हटलं आमच्यात अध्यक्ष पदच नाही, त्यामुळे विषयच काय नाही. एकदा जोरदार टाळी. अशी कर्तृत्ववान पोरं या मातीमध्ये जन्माला आली आणि शिवरायांची जयंती या मातीमध्ये उभी करून शिवविचार या मातीमध्ये उभा करताय. आणि खऱ्या अर्थानं विविध उपक्रमानं शिवजयंती साजरी केली. जिजाऊंनी सांगितलं आमची महिला स्वाभिमानाने या जगामध्ये उभी राहिली पाहिजे आणि म्हणूनच शिवछत्रपतींच्या विचारानं उभा राहिलेल्या या महाराष्ट्राच्या मातीत महिलांना हक्काचं व्यासपीठ देण्याचं काम शिवधर्मानं केलं. म्हणून एकदा जोरदार टाळी शिवधर्मासाठी झाली पाहिजे.
संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
मानतेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना दा रोख बक्षीस देणार.
युथ फेडरेशननं सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला. आवडला असेल तर एकदा हात वरती जोरदार झाला पाहिजे.